ब- किमती वाढवल्या आहेत महसूल सत्तर ते पंच्याहत्तर टक्केपर्यंत. लाडकी बहीण योजनेचा जो पडलेला खड्डा तो बुजवण्यासाठी हा चालेल असा आरोप होतो आहे. काय वाटतं तुम्हाला, याच्यामुळं मद्याच्या महसुलावर परिणामच होणार आहे? कारण याच्यामध्ये स्मगलिंग वाढू शकते, बाजूच्या राज्यातून मद्य मोठ्या प्रमाणात आपल्या राज्यात येऊ शकते.
सर, हे याच्यासाठी एक सीख घेण्याची आवश्यकता आहे की अरविंद केजरीवालने हेल्थवर खूप काम केलं होतं. ते त्यांचं स्वतःला म्हणायचं की स्कूल्स एज्युकेशनवर आम्ही खूप काम करायचं, पण देव जेव्हा त्यांनी हे लिकर पॉलिसी दिल्लीमध्ये आणली आणि गली गलीमध्ये दारूचे परवाने देऊ लागले, तर जे लोक त्यांचे कट्टर समर्थक होते आम आदमी पार्टीचे, ते त्यांनी म्हटलं की नाही, आम्ही तुमचे जे दुसरे कार्य होते ते आम्ही ते एक्सेप्ट केले म्हणून तुम्हाला मतदान केलं होतं. आता हे लिकर पॉलिसी जे आहे ते समाजाला खूप घातक आहे आणि तीच पॉलिसी आता हे तिघं जे ती सरकार जे आहे हे ते अंमलात आणत आहे. आणि अंजली दमानिया मॅडमनी खरं म्हटलेली आहे की किती कंपनीज आहे की ज्या कंपनीजमध्ये अजितदादा किंवा जे सत्ताधारी पक्षातले मोठे मोठे नेते, आमदार, खासदार जे आहे त्यांचा कशा प्रकारे हे लिक्करच्या बिझनेसेसची थेट संबंध आहे. उदाहरण म्हटल्यानंतर जास्त दूर जाण्याची आवश्यकता नाही आहे. आपलेही खासदार बघा की त्यांना कशा प्रकारे ते दारूच्या बाबतीत हे सगळं करत आहे आणि सगळं नियम धाब्यावर ठेवून कशा प्रकारे जलद गतीने हे त्यांचं काम सुरू आहे. हे बघितल्यानंतर आम्ही तर खूप जोरात त्याचा विरोध करणार आहे. मी स्पष्टपणे सांगितलं होतं की काही वर्षापूर्वी सरकारने एक निर्णय घेतला होता की आपल्याला मॉल्समध्येही आपल्याला वाईन मिळणार आहे. आम्ही आम्ही निर्णय घेतला होता की आम्ही जाऊन तिथे फोडू, पण त्यांनी सरकारला माहीत पडलं होतं की ह्या लोकांमध्ये रोष असतील, महिला तिथे जाऊन मॉलमध्ये जाऊन ते लिकर कोणीही विकत घेऊ घेऊ शकलं असतं. एटीन इयर्सच्या बिलोच्या मुलंही त्याच्या बॅगमध्ये टाकून ते विकत घेतलं असतं. तर आम्ही हे निर्णय घेतलं होतं की ॲग्रेसिव्ह स्टँड आम्ही घेणार होतो आणि हे अशा प्रकारचे किराणा दुकान आणि मॉलमध्ये हे दारूचा जे परवाना ते देणार होते त्यांना नाईलाजाने त्यांना लोकांचा रोष कळला होता म्हणून ते मागे घेतले होते. आता दादांना असं वाटतं की माझं नावच दादा आहे, दादागिरी करून मी सगळं करणार आहे, तर तुम्ही तुमचे दादागिरी दाखवा. आम्ही तुम्ही एकदा किराणा दुकानमध्ये आणि लायसन्स हे उघडा, आम्ही आमच्या दादागिरी दाखवू.
पण दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की उद्धव ठाकरे, राज ठाकरे मराठी मेळावा घेतला, महाराष्ट्राला एक सुखद धक्का बसला होता. मात्र राज ठाकरेंनी आज इगतपुरीमध्ये म्हटलंय की तो मेळावा फक्त मराठीपुरताच होता, राजकीय दृष्टिकोनातून बघू नये. तर डिसेंबरच्या नंतर आम्ही निर्णय घेऊ. म्हणजे दोघे एकत्रित येणार की नाही येणार अजून सस्पेन्स आहे.
काय आहे की मी पहिलेही सांगितलं होतं की माझा स्टेटमेंट आहे, मी मीडियाला सांगितलं होतं की हे जे मोर्चा काढणार होते त्याच्या अगोदरच हे तिघं नेते बसतील, एकनाथ शिंदे, devendrafadnavis आणि ajitpawar. आणि कारण त्यांना माहीत आहे की मराठी लोकांच्या या मुद्द्यावर एकत्र आले तर आपल्याला नुकसान होतील आणि ते जी आर परत घेणार. मी माझा स्टेटमेंट होता आणि तसंच झाला. पण त्यांनीही जल्लोष एक मोर्चा काढला, त्याच्यामध्ये त्यांना खूप हे चांगलं मिळालं. आता राजसाहेबांनी स्व स्पष्टपणे सांगावा, कारण काय आहे की लोकांमध्ये नाही का त्यांच्या बाबतीत एक संभ्रम असतं. त्यांची वेगळी पार्टी आहे, त्यांना कधी निर्णय घ्यायचं, काय निर्णय घ्यायचं हे त्यांनी स्पष्ट प-, प-, सांगायचं. पण त्यांच्या कार्यकर्त्यामध्ये एक संभ्रम असतं की बाबा आपण आज मोर्चामध्ये एकत्र आले, आता डिसेंबरपर्यंत आपण काय करणार. डिसेंबरमध्ये त्यांनी वेगळी भूमिका घेतली आणि म्हटलं की नाही मी आता भाजपसोबत जाणार आहे, आणि शा-, काहीही शक्य होऊ शकतं. आणि भारतीय जनता पार्टीचं काम करण्याचा स्टाईल काय आहे की जे लोक जास्त मोठे होऊ लागतात तर त्यांचा फाईल काढण्यात येते, त्यांना ऑफिसमध्ये बोलवण्यात येते आणि ते फाईल समोर टेबलवरच असते आणि त्या टेबलवर अस-, अ-, असल्यानंतर ते सांगतात की बघा ते का तुमची फाईल आलेली आहे, त्या टोलच्या संदर्भात असू शकते, काही असू शकतं. आणि मग बिचारा गोरगरिबांना ऑफर दोनच असतं की बाहेर राहायचं आहे की आत जायचं, अ, आहे. तर त्यांच्या अशा प्रकारचं काम करण्याची पद्धतच आहे. पण हे लिकर पॉलिसी मराठाला, मरा-, अ, मराठी लोकांना आणि maharashtraला हे शोभणार नाही आहे, त्यांच्यासाठी चांगली नाही आहे. रेव्हेन्यू जनरेट करायचं असेल तर आम्हाला सगळ्यांना माहीत होतं की हे जे लाडकी बहीण जे योजना आहे ते maharashtraच्या ट्रेजरीवर, अ, इतकं मोठा बोझा पडलेला आहे. आता याचा अर्थ हे होत नाही आहे की तुम्ही तुमच्या आई बहिणीला मुलींना पैसे देणार आहे आणि दुसऱ्या साईडला त्यांच्या पतीला, त्यांच्या भावाला, त्यांच्या बावाला, बापाला दारू पाजणार, अ, आहे. तर कोणतीही महिला हे एक्सेप्ट करणार नाही की नाही तुम्ही पैसे बंद करतील चालतील, पण माझ्या भावाला, माझ्या, माझ्या नवऱ्याला, माझ्या बापाला, माझ्या मुलाला तुम्ही दारी, दारू पाजू नका. कोणतीही महिला ते पैसे तुमच्या तोंडावर फेकतील की नाही आम्हाला नाही पाहिजे तुमची लाडली बहीण आहे, पण हे दारूच्या दुकानं आम्हाला नाही पाहिजे.
साहेब, बिहारच्या धर्तीवर इतर रा- इतर राज्यात पण सर्वे होणार इलेक्शन याच्या बाबतीत.
तर बिहारचं तर एकदा क्लिअर होऊ द्या की काय करणार आहे. म्हणजे एका, एका अर्थाने बघितलं तर एका ए, म्हणजे ज्या प्रकारे सरकार आज डिक्टेटरशिप सारखं वागू लागलेली आहे, तसाच प्रकारे इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया इतकं मोठं निर्णय घेण्याच्या अगोदर ऑल पार्टी मीटिंग का कॉल करण्यात आली नाही होती, सगळ्यांचा सुझाव का घेण्यात आले नाही होते, त्याच्यावर चर्चा करण्याची आवश्यकता होती. आ, विशेष अधिवेशन तुम्ही बोलवता महिलांना आरक्षण देण्यासाठी पाच दिवसाचा, ते कधी देणार ते सांगणार नाही. मग याच्या बाबतीत जेव्हा लोकांचा अधिकार आहे की कोणती सरकार पाहिजे, पाच वर्षानंतर हे हत्यार जे लोकांना देण्यात आलेलं आहे त्या हत्यारच तुम्ही त्यांच्याकडून घेत, परत घेत आहे, तर खूप भयानक हे आहे. आता बिहारमध्ये बघू काय निर्णय होतो.
आणि जनसुरक्षा कानून.
जनसुरक्षा कानूनच्या
इम्तियाज भाई,
एक सेकंड
बाबतीत थोडा.
काल काल अ, मनपा आयुक्तावरती प्रचंड मोठ्या प्रमाणात आरोप प्रशांत बंब यांनी केले. तुमचं काय म्हणणं आहे त्या संदर्भात?
बघा, प्र प्रशांत बंब साहेबांनी जे जे आरोप केलेले आहे, मी एक एक गोष्टीच्या बाबतीत स्पष्टपणे सांगतो, जे त्याच्यामध्ये आपले कमिशनर जी श्रीकांत साहेब आणि त्यांचे जे खालचे जे जे लोकांचं नाव घेतलेलं आहे ते कामगारांच्या बाबतीत मी वारंवार त्यांना पत्र दिले होते. मी वारंवार त्यांना माझ्या हायकोर्टामध्ये एक जनहित याचिका फाईल केलेली आहे की कशा प्रकारे काम करणारे लोक जे आहे त्यांना जितकं पैसे मिळायचं, महानगरपालिका त्या ठेकेदाराला देते वीस हजार रुपये आणि तो ठेकेदार त्या कामगाराला आठ हजार रुपये, नऊ हजार रुपये, आणि बाकी सगळे पैसे कुठे? तर हेच लोकांना जे एक चेन झालेली होती त्या चेनप्रमाणे हे पैसे त्या महाराणा एजन्सी वाटपायचा काम करत होता इतकं वर्ष. मग हायकोर्टामध्ये मी गेल्यानंतर आता हे जे सगळा खेळ सुरू होता की त्यांना नोटीस दिलेली आहे, महा युनिव्हर्सिटीने त्यांना त्यांचं टेंडर काढून टाकलेली आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला असं वाटत असेल की हे सगळं जे आहे ना आता सगळं काम सुरळीत होणार आहे. एका मोठ्या मंत्र्यांच्या जवळच्या एका माणसाला ते टेंडर द्यायचं आहे, काढून महाराणाकडून काढून ते एका नेत्याच्या जवळच्या माणसाला हे टेंडर द्यायचं आहे. ते मग म्हणून हे सगळं अचानक प्रक्रिया सुरू झाली की नाही महाराणा चोर आहे, महाराणाने हे बरोबर काम केलं नाही आहे. तर हे याच्या मागे जे काम होतं ना ते वेगळं होतं.
अतिक्रमण कारवाई पर सवालिया निशान उठाना.
एक सेकंड.
वही अतिक्रमण.
हा, तर हे हे एक मुद्दा आहे आणि अतिक्रमणाच्या बाबतीतही मी बोललेला आहे, मी पत्र पाठवलेलं आहे मुख्यमंत्र्यांना की आम्ही सगळं लोक, सगळं शहरवासी तुम्हाला मदत करण्यास तयार आहे, पण अशा प्रकारचे हे गुंडगिरी, सरकारी गुंडगिरी ज्याला आपण म्हणू शकतो की असा पोलीसवाल्यांना आणि पुरी फौज फाटा घेऊन पन्नास पन्नास जे सी बी घेऊन जाऊन तुम्ही हे जे तोडफोड करत आहे. आणि मला एक प्रश्न एक विचारायचा आहे, हे जितके आमदार बसलेले आहे तिथे त्यांना कधी लाज नाही वाटली की ज्या लोकांनी तुम्हाला मतदान करून तिथे पाठवलेले आहे कोणाच्या एकाच्या तोंडामध्ये जीभ नाही आहे प्रश्न विचारण्याची की साहेब हे जे चाललेलं आहे म्हणजे सत्ताधारी अर्थ सत्ताधारीमध्ये आहे, आम्ही सरकारच्या विरोधात कशा बोलणार? मग ज्या लोकांनी तुम्हाला तिथे पाठवलेले आहे त्यांच्या बाजूला बोलण्याची तुमच्यामध्ये हिंमत नाही होती की साहेब हे जे सगळं चाललेलं आहे नियम बाहेर चाललेलं आहे, लोकांना कुठल्याही प्रकारचा नोटीस नाही. म्हणजे आज येतं आणि कुणालाही माहीत नाही आहे की आमच्या एरियातली रोड जे आहे ना ते चाळीस फीटची आहे, साठची आहे, शंभरची आहे की दोनशेची आहे. म्हणजे हर्सूल एरियामध्ये मागच्या वर्षी शंभर मीटरचा रोड झाला, आणि एक दिवस ते माईक घेऊन रिक्षामध्ये फिरत होते की अजून शंभर मीटर पाहिजे. म्हणजे मागच्या वर्षी जे झालेलं आहे, रोड वाईडनिंग सगळं झालेली आहे, लोकांनी आपलं नवीन घर बांधलेले आहे, नवीन नवीन दुकान सुरू केलेले आहे आणि हे उठतात आणि सांगतात की आता आम्हाला अजून शंभर मीटर पाहिजे करके. मग जालना रोडवर सगळं काढलं का आपण? सगळं काढलं का? ज्या प्रकारे गोरगरीब लोकांना तुम्ही एक दिवस अगोदर जाऊन एरो दाखवून की आता हे सोळा मीटर, हे पंधरा मीटर, हे पाच मीटर हे जे केलेलं आहे, मग सगळ्यांसाठी का नाही केलं? कशाला थांबवले मोठे मोठे लोकांना? आणि गरीब लोक कुठे जाणार मग? आज तिथे त्यांचे राहण्याची व्यवस्था काय केलेली आहे सरकारनी, महानगरपालिकेने? त्यांच्या जेवणाची काय व्यवस्था केलेली आहे? रस्त्यावर सोडून टाकायचं. पैसे नाही आहे तुमच्या खिशात, भीक मागायला चालले तुम्ही. माझ्यासोबत होते अधिकारी, दिल्लीला मी गेलो होतो आता मागच्या आठवड्यात, तर भीक मागायला की आम्हाला आम्ही घरं तोडलेले आहे, लोकांना रस्त्यावर आणलेले आहे, आता आम्ही गडकरी साहेबांकडे चाललं की काही पैसे देता का आम्हाला रस्त्या बना बांधण्यासाठी? मग मुख्यमंत्र्यांकडे गेलं की आम्हाला पैसे द्या. याची प्लॅनिंग केली असती की आमच्याकडे आहे शंभर कोटी, दोनशे कोटी, पाचशे कोटी आमच्याकडे आहे, आता आम्ही हे करणार आहे आणि दुसऱ्या दिवसापासून आम्ही हे तर रोड बनवण्याचं काम सुरू करणार आहे. तीन चार महिने थांबलं असतं तुम्ही, पहिले पैसे आणले असतं, मग हे तोडफोड केली असती तर आम्हाला कळलं असतं की बाबा तुम्ही प्रामाणिक आहे. समजा सरकारने नाही दिलं पैसे, लाडली बहीणसाठी दारू हे करत आहे, आता तुम्ही पूर्ण शहर तोडून फोडून टाकलेला आहे, पैसे खिशात नाही आहे. समजा दोन महिने तीन महिने तुमच्या टेंडरिंग प्रोसेसमध्ये पैसे तुम्हाला कधी मिळणार हे माहीत नाही आहे, तर आपण हे पावसाळ्याचे जे तीन चार महिने आहे ते लोकांना सवलत दिली असती की बाबा आम्ही सं पावसाळा संपल्यानंतर ऑक्टोबरमध्ये तोडफोड करणार आहे, आमच्या खिशात आहे, ज्या दिवशी आम्ही तोडफोड करणार त्याच्या आठ दिवसाच्या नंतर आम्ही तिथे रोड बनवण्याचा काम सुरू करणार आहे करके. तर हे गुंडगिरी सुरू आहे.
Sir, Hindi.